मी सलीम नजे, माजी सरपंच, ग्रामपंचायत तलोली अर्जोली. हा आमचा ब्रिटिश कालीचा रस्ता आहे. गुलसरणीचा दंड होता. इथं चाळीस पन्नास वर्षाची हा रस्ता आहे. हा रस्ता गोडांच्या वर गाड्या मोठाल्याला जाऊन जाऊन गोडांवाल्यांनी हा पाईपलाईन बंद केली, त्यामुळे रस्त्याला हे रस्ता बंद झाले. इथं खांड पडले पावसाळ्याचे. तीन महिने झाले, अख्ख्या गावकऱ्यांना अर्ज दिले. आमची ग्रामपंचायत या कुठल्याही कुठल्या लक्ष देत नाही. अख्ख्या गाव गाववाल्यांहून सी ओला, बी डी ओला, ग्रामपंचायतला अर्ज केले. तीन महिने झाले, पण पन्नास हजाराचं काम त्यांच्याकडनं होतं नाही. आमची ग्रामपंचायत पन्नास लाखाची उत्पन्नाची ग्रामपंचायत आहे, पण कुठलाही कामा इथं काय अर्जुनी याच्यावरती काय लक्ष देत नाही. यांच्या हे परस्परी काय मांडवले करतात, काय करत ते माहीत नाही ना. दुसरे पण प्रोजेक्टचे जे रस्ते आहेत ते आमच्याच पंचायतीतून गेलेले आहेत. कुरुन पंचायतला चार रस्ते आमच्या प- पंचाय पंचायतीतून गेलेले आहेत, पण त्याचा पण काही नाही. हे परस्परी एनवलप घेतात नाही, हे देतात. कुरुन ग्रामपंचायतींनी दोन एकर ज- जमीन पाक्यातलं दिलेली आहे. आता गुलसरण जमीन दिली नसता ओरिजिनल सातबारीची जमीन त्यांना गावासाठी, अ, शाळेसाठी, ग्राउंडसाठी घेतली. पण आमचे आमचा तसा काही नाही. आमचे वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये घेतात, एनओसी देतात, त्यात पण काही नाही. चला, ते बोलतात की आमच्या निवडणुकीला खर्च होतो, पण तुम्ही कामात ते करा. पन्नास हजाराचं काम त्यांच्याशी होतं नाही. पन्नास लाखाची उत्पन्नाची ग्रामपंचायत. आता आम्हाला उपोषणाला बसायला लागेल ना. हा मुद्दा अधिवेशनात गाजला आता.
आता इकडनं एक पडता वाचलो तिथं मी गाडी साईडला घेतली तर ते काय लावलंय नाटक तंदूर?
हे अस्मत कोतकर साठ वर्षाचे वय इथं पडले तेव्हा आम्ही इथं जमा झालो ना.
हा,
आम्ही हे हे पाठवतो शासनाला, शासनाला मार्फत ते पाठवतो म्हणून.
तर मायला त्यांना करायचं आहे का नाही बोलू का जाऊ वरती आम्ही?